नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सार्वजनिक गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून राष्ट्र बांधणीचे कार्य झाले पाहिजे. श्री व्यंकटराव पनाळे, लोकाधिकार प्रमुख. हरंगुळ गावातील गोविंदनगर येथील इच्छापूर्ती हनुमान मंदिरात प्रतिष्ठान करण्यात आलेल्या श्री गणेशाची आरती दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी रात्री आठ वाजता लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी गणेश भक्तांच्या समोर बोलताना श्री व्यंकटराव पनाळे यांनी अत्यंत परखड विचार व्यक्त केले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी देशभक्तीचे विचार रुजवण्याचे कार्य गणेश मंडळाच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्वी काळात यापूर्वी झाले आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक देशभक्तांनी बलिदान दिले आहेत. देशाची फाळणी होऊन मिळालेले हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचे कार्य आणि राष्ट्रभक्ती रुजवण्याचे कार्य गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून करण्याची आवश्यकता असल्याचे याप्रसंगी इच्छापूर्ती हनुमान मंदिरात गणेश भक्तांच्या समोर बोलताना लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी सांगितले. देशविघातक शक्ती हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि हिंदुस्थानचे पुन्हा विभाजन करण्यासाठी अत्यंत सक्रिय झालेल्या या देशद्रोही शक्तीविरुद्ध लढण्यासाठी हिंदू समाज संघटित करण्याची आवश्यकता आहे. वेगवेगळे जिहादच्या माध्यमातून राष्ट्र पोखरण्याचे देशद्रोही कार्य करणारी विकृत प्रवृत्ती ठेवण्यासाठी तरुणांना संघटित करण्याचे आणि प्रबोधन करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून राष्ट्रभक्तीचे कार्य झाले पाहिजे, असे विचार व्यंकटराव पनाळे यांनी मांडले. इच्छापूर्ती हनुमान गणेश मंडळाच्या वतीने लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे आणि गणेश सगर यांचा शाल, पुष्पहार, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दामोदर शिवणे महाराज, सतीशराव बोडके, वासुदेव महाराज, डॉक्टर राजमाने, बाळू महाके, किशोर घेवारे, शत्रुघ्न जोशी, पिराजी बोईनवाड, बालाजी पोटे, खंडू बडगर, नागेश मगर, परमेश्वर पांचाळ, शिवकुमार बोईनवाड, शोभाताई शिवणे, राधाताई माचे यांच्यासह इच्छापूर्ती हनुमान गणेश मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच गोविंदनगर, गोपाळनगर, शिव शिवकर्मानगर, गुरुमाऊलीनगर, सदाशिवनगर भागातील नागरिक, माता भगिनी, युवक, बाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.